नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओ. मित्रांनो, संजय गांधी योजनेबद्दल आपण एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो. तर मित्रांनो, आज अखेर 5 तारीख आहे, तर सर्वांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पैसे हे पडले आहेत. फक्त संजय गांधी निराधार योजनेचे पैसे नाही, तर सर्वांचे पैसे म्हणजे वृद्धापकाळ योजना असेल, दिव्यांग योजना असेल, विधवा महिला असतील, तर यांचे सर्वांचे पैसे जे ते अकाउंटला हे आले आहेत. तर याबद्दल शासनाचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तर ही आनंदाची बातमी सर्वांना कळवा की आज अखेर 5 तारखेला सर्वांचे पैसे पडलेत मित्रांनो. तर ज्यांचे पैसे ज्यांना मेसेज आला नसेल, तर ज्यांचं पोस्टाचं बँक असेल तर ते ॲपच्याद्वारे थंबद्वारे चेक करू शकता मित्रांनो. तर ही अखेर आनंदाची बातमी आज अखेर सर्व सरकारला खूप खूप धन्यवाद की सरकारने सर्वांना तुमचे पैसे जे ते तुमच्या अकाउंटला पाठवले मित्रांनो. तर मित्रांनो, हे पैसे येण्याची तारीख उद्या होती, पण अखेर उद्या हा रविवार आला, त्यामुळे सरकारने आजचा दिवस डिसाईड केला आणि आज 10 वाजेपासून सर्वांना मेसेज येत आहेत आणि सर्वांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जे ते जमा व्हायलाही चालू झालेले मित्रांनो. तर तुम्हाला असा मेसेज आला नसेल किंवा तुमच्या बँकला तुम्ही जाऊन भेट देऊन चेक करू शकता किंवा तुम्ही जवळच्या CSC सेंटरला आधारद्वारे तुमचे पैसे तुम्ही तुमच्या खात्याला चेक करू शकता मित्रांनो आणि ते पैसे काढू पण शकता मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.